नमस्कार. कधीतरी सगळ्यांनी असं अनुभवलेलं आहे की जेव्हा आपल्याला भीती वाटते, चिंता असते, टेन्शन असतं, तेव्हा काहीच खावंसं वाटत नाही किंवा एखादी बातमी ऐकली धक्कादायक की पोटात गोळा येतो. आणि जेव्हा आपण खूप आनंदी असतो तेव्हा कितीही जेवलं तरी सुद्धा पोट अगदी फ्रेश असतं, हलकं वाटतं. हे सगळं जे आहे ना ते काही योगायोग नाहीये, तर आपल्या शरीरात सिस्टमॅटिकली कार्य करणारी gut brain axis किंवा सिस्टीम आहे त्याचीच ही उदाहरणं आहेत. आज आपण gut brain axis आहे तो समजावून घेणार आहोत आयुर्वेदाच्या आणि आधुनिक दृष्टिकोनातून. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham Ayurved या आपल्या शास्त्रीय युट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आयुर्वेदाचे प्राचीन सिद्धांत सध्याच्या धावपळीच्या जीवनशैलीत कसे अप्लाय करता येतील आणि अधिकाधिक स्वस्थ कसं राहता येईल याविषयीची माहिती घेत असतो. बरेचदा बघा की आहार अगदी उत्तम असतो, म्हणजे पदार्थ अगदी सात्विक असतात, योग्य असतात, तरी सुद्धा पचन बिघडलेलं असतं किंवा मनस्थिती बिघडलेली असते. आणि हाच आपला आजचा विषय की या दोन्हीचा, पचनाचा आणि मनाचा काय संबंध आहे. आजचा व्हिडिओ स्वस्थ आणि रुग्ण अशा दोघांसाठी खूप महत्वाचा आहे, खूप उपयोगी आहे, म्हणून शेवटपर्यंत ही माहिती पूर्ण पहा. त्याचा तुम्हाला दैनंदिन आयुष्यात अगदी सगळ्यांना नक्की फायदा होईल, ही माझी गॅरंटी आहे. आयुर्वेद शास्त्र आहे ना ते फार सूक्ष्म निरीक्षणावर, अनुभवावर आधारित पिढ्यानुपिढ्या चालत आलेलं एक सायन्स आहे. आयुर्वेदानुसार मन आणि शरीर हे काही वेगवेगळं नाही, ही एकत्रित कार्य करणारी यंत्रणा आहे आणि या यंत्रणेचा केंद्रबिंदू आहे तो म्हणजे अग्नी किंवा पचनक्रिया आणि मानसिक संतुलन. आयुर्वेदामध्ये अग्नी म्हणजे आपल्या शरीरातली पचनशक्ती आहे, याला जीवनाचा मूळ आधार मानलाय. चरक संहिते सूत्रस्थानामध्ये म्हटलेलं आहे, अग्नौ सत्वम बलम आयुहु, म्हणजे अग्नीच्या स्थितीवरच सत्व म्हणजे मन अवलंबून आहे, बळ आणि दीर्घायुष्य अवलंबून आहे. जेव्हा मन शांत असतं, स्थिर असतं, आनंदी असतं, तेव्हा अग्नी उत्तम कार्य करतो. अशा वेळी अन्न छान पचून जातं, रसधातू तयार होतो, शरीराला ऊर्जा मिळते आणि मन स्थिर राहतं. पण जर सतत तणाव असेल, राग, चिंता, भीती यासारख्या भावना असतील तर अग्निमांद्य होतं आणि मग त्या दिवशी अन्न अगदी चांगलं असलं तरी सुद्धा पचत नाही, जड वाटतं, गॅसेस किंवा अजीर्ण किंवा अम्लपित्त होऊ शकतं. तर मन आणि पोट यातला हा संबंध भावनिक नाहीये बरं का, हा वायुतत्वाशी निगडीत आहे. आयुर्वेदानुसार विशेषतः प्राणवायू आणि समान वायू यांचा परस्पर संबंध अग्नीवर प्रभाव टाकतो. जर मन अशांत असेल तर आपलं प्राणशक्ती बिघडते, प्राणवायूचा प्रकोप होतो, अस्थिर होतो तो आणि त्याचा परिणाम होऊन पचनक्रिया बिघडते. म्हणून आयुर्वेदात मनशांती आणि पचन यांचा अभ्यास किंवा विचार एकत्रित केला जातो. एक चांगला वैद्य आहे तो पचनासाठी उपाय सांगताना त्यावेळेस मनाची स्थिरता यावी यासाठी सुद्धा काही उपाय सुचवतो, ज्यामुळे मन स्थिर होतं आणि पचनशक्ती वाढते. आता या बाबतीत आधुनिक विज्ञान काय सांगतं पोट आणि मन या बाबतीत, तर हाच संदेश आहे आधुनिक विज्ञानाने दिलेला, तो सुद्धा अगदी ठोस पुराव्यांनिशी.
डॉक्टर इमेरान मेयर यांच्या माइंड gut connection या पुस्तकात सांगितलेले की आपल्या शरीरात एक सेकंड brain आहे आणि तो म्हणजे आपलं पोट. आपल्या पोटात जवळपास 10 कोटीहून जास्त न्यूरॉन्स आहेत पचन संस्थेमध्ये, जे आपल्या मेंदूसारखंच संदेश वहनाचं काम करतात. या प्रणालीला एंटरिक नर्वस सिस्टीम असं म्हटलं जातं आणि तिचा थेट संबंध आपल्या मेंदूशी वेगस नर्वद्वारे जोडलेला आहे. हा जो संबंध आहे त्यामुळे जर तुम्ही मानसिक तणावात असाल तर पचनक्रिया बिघडते आणि उलट सुद्धा. जर पोटातील बॅक्टेरियांचं संतुलन बिघडलं तर तुमचा मूड खराब होतो, चिंता किंवा तणाव वाढतो आणि झोप सुद्धा बिघडते. यालाच आधुनिक सायन्स म्हणतं bi directional brain gut axis. या पुस्तकात डॉक्टर मेयर स्पष्ट सांगतात की gut microbiome म्हणजे पोटातले जे सूक्ष्मजीव आहेत ते आपल्या मेंदूच्या रसायनांच्या किंवा केमिकल्सच्या निर्मितीमध्ये भाग घेतात. विशेषतः सिरॅटोनिन हे जे हॅप्पी हार्मोन आहे, ज्यामुळे आपल्याला आनंदी वाटतं, याचं 90% जे प्रोडक्शन आहे ते आपल्या पोटात होतं, मेंदूत नाही. म्हणजे जर पोटातील microbiome संतुलित असतील तर तुम्ही उत्साही, शांत आणि स्थिर राहता. पण जर हेच gut बॅक्टेरिया खराब झालेले असतील तर तुम्हाला चिंता, निराशा किंवा झोपेचे विकार वाढू शकतात. आता पचनशक्ती किंवा पोट का बिघडतं त्याची खूप कारण आहेत की जसं सतत तुम्ही जंक फूड खाताय किंवा खूप साखर, मीठ, तेल, मांसाहार असे पदार्थ आहारात असणं, बैठी जीवनशैली, भूक नसताना जेवण करणं, तर या सगळ्या कारणांमुळे gut microbiome म्हणजे तिथलं वातावरण पचनशक्तीच्या आजूबाजूचं बिघडतं. या पुस्तकात खूप वैज्ञानिक प्रयोग सांगितलेले आहेत. त्याच्यात असं सिद्ध झालंय की जेव्हा व्यक्तींना प्रोबायोटिक आहार दिला गेला, योग्य आहार जसं ताक आहे, दही आहे, आवळा आहे, तेव्हा त्यांच्या अँझायटीचं, डिप्रेशनचं प्रमाण सुद्धा कमी झालं. तसंच माइंडफुल इटिंग आहे, म्हणजे तन मना जेवण केलं एकाग्र होऊन, योगासनं केली, तर त्यामुळे सुद्धा gut microbiome सुधारलं आणि त्यामुळे मानसिक आरोग्य सुधारलं. हे लक्षात घ्या की या सगळ्या गोष्टी म्हणजे फक्त थेअरी नाहीये. brain आणि gut यांचं नातं हे शरीरातलं अगदी नैसर्गिक आणि सर्वात महत्वाचं नातं आहे. आयुर्वेद आणि विज्ञान या दोघांची सांगड घालून आपण या बाबतीत एक एकात्म उपचार पद्धती विकसित करू शकतो. आपल्याकडे पोटाच्या तक्रारी असल्यानंतर दोन मार्ग असतात. पहिला म्हणजे फक्त औषधांवर अवलंबून राहणं आणि दुसरा म्हणजे आपला जीवनशैलीत छोटे पण प्रभावी बदल करणं आणि त्यामुळे पोटाची, मनाची स्थिती सुधारणं. या दोन्हींमधला जर आपण एक बॅलन्स शोधला तर पोट आणि मन दोन्ही छान राहू शकतं. त्यासाठी काही टिप्स. ताजा गरम आहार, जेवणाच्या योग्य वेळा, विशेषतः रात्रीचं जेवण सूर्यास्ताच्या शक्य तितक्या जवळपास करणं, प्रोबायोटिक घटकांचा समावेश जसं ताक आहे, भिजवलेली मेथी आहे, आवळा आहे, त्रिफळा आहे, मनाला स्थिर ठेवणारे ध्यान, प्राणायाम असं काही, झोपेच्या वेळांचं पालन करणं, या सगळ्या गोष्टी केल्या तर mind brain axis, gut brain axis आहे तो छान राहायला मदत होते.
आता तुम्हाला पोट आणि मन दोन्ही स्थिर करायचं असेल तर त्यासाठी एक 7 डेज चॅलेंज. पहिलं, रात्रीचं जेवण शक्य तितकं लवकर आणि त्यानंतर स्क्रीनचा वापर टाळणं. दुसरं, सकाळी 1 चमचा आवळा किंवा त्रिफळा चूर्ण गरम पाण्याबरोबर घेणं किंवा जिऱ्याचा काढा 1 चमचा घरचं तूप टाकून तुम्ही दिवसाची सुरुवात त्याने करू शकता. चौथं, 15 मिनिटं ध्यान किंवा प्राणायाम. पाचवं, जेवताना फोन, टीव्ही पूर्ण बंद. जेवणापूर्वी 2 ते 3 मिनिटं शांत बसून मन स्थिर करण्यासाठी तुम्ही प्रार्थना म्हणू शकता किंवा फक्त दीर्घ श्वसन करू शकता आणि एवढ्यानं सुद्धा मन, पचनशक्ती स्थिर व्हायला मदत मिळते. करून पहा. जेवताना तुम्ही पातळ घरी बनवलेलं ताक रोज घेऊ शकता. यामुळे तुमचं मन आणि पोट दोन्ही स्थिर व्हायला मदत होईल. जर मनात शांतता हवी असेल तर तुमचं पचनशक्ती चांगली पाहिजे आणि पचनशक्ती चांगली असेल तर तुमचं मन स्थिर राहणारच. आयुर्वेद सांगतो, चित्त प्रसादे अग्निदीपनम, आणि विज्ञान सुद्धा म्हणतं happy gut is equal to happy mind. म्हणून पुढच्या वेळेस जेव्हा तुम्हाला मन अस्वस्थ वाटेल, झोप लागत नाहीये किंवा चिडचिड होते, तेव्हा थोडा वेळ घ्या आणि स्वतःला विचारा की आज माझं पोट कसं आहे. कारण तुमच्या मनाची शांतता तुमच्या पोटातून सुरू होते. म्हणतो ना आपण, मनाचा मार्ग पोटातून जातो, तसं. आशा आहे की आजची माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल, त्याचा सर्वांना दैनंदिन जीवनात स्वस्थ राहण्यासाठी उपयोग होईल अशी ही शास्त्रीय माहिती आहे, ती अधिकाधिक जणांना कळावी म्हणून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुमचे या बाबतीतले काही प्रश्न, प्रतिक्रिया, अनुभव असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.